माझं नाव राजीव भालचंद्र नाईक आहे. वय त्र्याहत्तर पूर्ण झालेलं आहे आणि सरस्वती कॉलनी, लातूर येथे मी राहतो. तर माझ्या पत्नीचं निधन चौदा पाच तेवीस रोजी झालं आणि त्यानंतर मला खूप एकटेपणा जाणवायला लागला. मला एक मुलगा आणि एक मुलगी आहे. दोघांचे लग्न झालेले आहेत आणि मुलगा आणि सूनबाई तिथं राहतात, पण ते पण काम करत असल्यामुळं त्यांच्या त्यांच्या कामामध्ये व्यस्त असतात आणि मला एकटेपणा खूप जाणवायला लागला. म्हणून मी पण विचार केला की पुन्हा विवाह करावा आणि मग त्या दरम्यान मी असं विवाह कार्यालयामध्ये नोंदणी केली आणि त्यामधून स्नेहा आगरकर यांचा मला परिचय झाला आणि मग ते लातूरला आले, आमचं घर वगैरे पाहिलं आणि मग त्याने मोठ्या मनाने तयारी दाखवली. आणि मग त्यानंतर आज बारा दोन चोवीस रोजी ते चोवीस रोजी आमचं लग्न झालं. आणि मी लग्न होण्यापूर्वी पुणे येथील अक्षदा वधूवर सूचक मंडळाचे श्री राजेंद्र भवाळकर यांच्याशी संपर्क साधून विचारणा केली की आपल्याकडं लग्न करून देण्याची व्यवस्था आहे का. त्याने अगदी लगेच सांगितलं की आमच्या येथे आमच्या कार्यालयात आपलं लग्न करता येईल. त्याप्रमाणे मी आज बारा तारखेला लातूर पुण्याला आलो आणि राजेंद्र भवाळकर साहेबांची मी भेट घेतली आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे सर्व कागदपत्राची पूर्तता केली आणि त्यामुळं आज माझं लग्न व्यवस्थित झालं. आणि अशा वयामध्ये एकटेपणा फार जाणवतो आणि त्यामुळं सोबत असणं हे फार गरजेचं आहे. म्हणून मी असं लग्न केलेलं आहे आणि स्नेहा यांनी पण मोठ्या मनाने तयारी दर्शवली, त्यामुळं माझं आज लग्न झालेलं आहे.
एक आधार पाहिजे मुख्य. सुधीर आगरकर, वय साठ. माझे पहिले पती एक्सपायर झालेले आहेत दोन हजार आठ साली. आज पंधरा वर्ष मी एकटीने काढले आणि मुलं काही बघत नाही अजिबात माझ्याकडे. त्यामुळे मी हा निर्णय घात घेतला. माझ्या मैत्रिणींनी मला खूप प्रोत्साहन केला याच्यामध्ये की तू तुझं आयुष्य आता जग, झालं, मुलांसाठी खूप जगलीस. त्यामुळे मी हा निर्णय घेतला. यांच्याशी माझी ओळख झाली आज तीन चार महिने. आम्ही फोनवर रोज बोलत होतो. त्यामुळे मग मी त्यांना होकार दिला. घर बघून आले त्यांचं, लातूरला जाऊन आले. त्यामुळे मग बाकी यांच्या यांनी तर छानच लग्न झालं.